तर तिकडे मातोश्रीमध्ये देखील एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. सुनील प्रभू यांची पुन्हा एकदा प्रतोदपदी निवड करण्यात आलेली आहे. Uddhav Thackeray गटाच्या गटनेतेपदी भास्कर जाधव, आदित्य ठाकरे यांची विधिमंडळ गटनेतेपदी नियुक्ती करण्याचे निर्णय आणि त्यासाठीचे सर्वाधिकार हे Uddhav Thackeray ंकडे राहणार आहेत. तर आपण पाहतोय की पुन्हा एकदा प्रतोद म्हणून सुनील प्रभू यांचीच वर्णी लागताना दिसतेय.
Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या गटनेतेपदी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते जे सातव्यांदा निवडून आले माननीय भास्कररावजी जाधव यांची निवड सर्व आमदारांनी सर्वानुमते एकमताने केलेली आहे. प्रतोद म्हणून माननीय सुनीलजी प्रभू यांची निवड सर्व आमदारांनी एकमताने केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शिवसेनेनं दोन्ही विधिमंडळ जे आहे, विधान परिषद आणि विधानसभा, याचा संयुक्त गटनेता सुद्धा जाहीर केला आहे. या गटनेतेपदी Shiv Sena नेते माननीय आदित्यजी उद्धवजी ठाकरे यांची सुद्धा नियुक्ती दोन्ही सभागृहाच्या सभासदांनी एकमताने आज केलेली आहे.